Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. खानापूर तालुक्यासह सर्वत्रच पावसाने जोरदार तडाखा दिलाय. पहाटेपासून सुरू असणाऱ्या पावसाच्या तडाख्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जोरदार पावसामुळे अनेक घरांची पडझड झाली असून पिके देखील पाण्याखाली गेली आहेत. तर तालुक्यातील छोट्या मोठ्या गावातील पूल पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. खानापूर तालुक्यात आज शनिवारी पहाटेपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले असून शेतीसह घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. खानापूर तालुक्यातील नागेवाडी, घानवड, हिंगणगादे परिसरासह अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली गेले असून विटा येथील काही घरांची पडझड झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. त्यानुसार नेहरू नगर येथील प्रसाद विठ्ठल भिंगारदेवे यांचे राहते घर पावसामुळे कोसळल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा प्रकारच्या अनेक घटना समोर येऊ लागल्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांमधून सुरू झाली आहे.
माझं नाव कल्पना विठ्ठल भिंगारदेवे, राहणार नेहरू नगर.
7 वाजता, 7च्या दरम्यान माझं घर काम करत असताना पडलंय अचानक. घरात माझ्या नुकसान झालेलं आहे. स्वयंपाक ही करत होती तरी पण माझं हे सगळं झालेलं आहे, तरी पण आम्ही आपलं बसलोय. संजय मेहरबानला बोलवून आम्ही त्यांना धावलं, त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत आतापर्यंत थांबलोया. आणि घरात मी, माझा मुलगा, सून, नातू असाच आम्ही चौघं परिवार आहे आणि आमच्या पाठीमागं कोण नाही, आम्ही चौघच आहे.
माझं नाव प्रसाद विठ्ठल भिंगारदेवे, राहणार नेहरू नगर विटा. आमचे सकाळी 7 वाजता हे तुम्ही बघू शकता, असं झोपेत असताना आमचं घर पडलं. पावसाच्या वातावरण पडल्यामुळं आमचं आर्थिक आमचं नुकसान सगळं झालेलं आहे. माझा संसार प्रपंच उद्ध्वस्त झालेला आहे थोडक्यात. त्यामुळं आम्ही चौघं घरात असतो, मी, माझी बायको, मुलगा आणि आई. हे आम्हाला नगरपालिकेतर्फे काहीतरी आर्थिक मदत किंवा आम्हाला घर देण्याची परवानगी द्यावी अशी हिशोबाने विनंती.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.